आमचे प्रेरणास्थान, देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारसाहेब 30 सप्टेंबरला दुपारी 2 वाजता जनसन्मान यात्रेनिमित्त उदगीर शहरामध्ये त्या ठिकाणी येत आहेत आणि उद्या दुपारी 2 वाजता आल्यानंतर ते पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांचं स्वागत उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावरती त्या ठिकाणी होणार आहे. तिथून ते रॅलीनं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करतील. तिथून ते रॅलीनं डॉक्टर झाकीर हुसेन चौकामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या वतीनं त्यांचा सत्कार त्या ठिकाणी करण्यात येईल. त्यांनी मार्टीची स्थापना केली, अल्पसंख्याक आयुक्तालय केलं आहे आणि म्हणून तिथं सत्कार झाल्यानंतर पुन्हा नंतर विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी अभिवादन करतील आणि ते झाल्यानंतर विश्वशांती बुद्धविहारामध्ये जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक होतील, तिथंसुद्धा वंदन त्या ठिकाणी करतील आणि तिथून ते महात्मा बसवेश्वर महाराजांना आपल्या त्या ठिकाणी वंदन करतील आणि तिथून ते छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतील आणि तिथून रॅलीनं जिल्हा परिषदेच्या मैदानावरती दुपारी 2 वाजता प्रचंड मोठी जनसन्मान यात्रा माननीय अजितदादा पवार साहेबाची त्या ठिकाणी होईल. त्यांच्याबरोबर धनंजय मुंडे साहेब असतील, आदिती तटकरे मॅडम असतील, हाशन मुश्रीफ साहेब त्या ठिकाणी असतील आणि आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब त्या ठिकाणी असतील. अशा अनेक मान्यवर मराठवाड्यातले, बाबासाहेब पाटील साहेब असतील, विक्रमजी काळे साहेब असतील किंवा जिल्ह्यातले अनेक मान्यवर त्या सभेस त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि विशेष म्हणजे जे गेली 5 वर्षामध्ये जे काही आपण विकास कामं केलेले आहेत त्याचासुद्धा लोकार्पण सोहळा आणि भूमिपूजनचा सुद्धा कार्यक्रम त्यांच्या शुभ हस्ते उद्या 30 सप्टेंबरला त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून मला आपल्या चॅनलच्या मार्फत सर्व जनतेला मला विनंती करायची आहे की उद्या दुपारी 2 वाजता आपण जिल्हा परिषदेच्या मैदानावरती मोठ्यात मोठ्या संख्येनं, जास्तीत जास्त जनतेनं आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी नम्र विनंती करतो. मी येणार आहे, तुम्ही पण या.